खात ना.
या लवकर लवकर लाईव्ह वरती चला. अगं दे मला हे ताट दे, भूक लागली.
तुला दही देऊ?
नको मला नको, सर्दी झाली तुम्ही.
अंगावर नाही.
या जेवायला या लवकर. हे वल्ला राजमा आहे.
हम्म. मी आणून नसते खायला.
हम्म. तू आणला का?
ते कधीतरी भातात टाकलं बरं होतं. अख्खं घराचा त्याला हे हे करावं त्याला.
माहिती काय
अख्ख्या घराचं काय बोलतात त्याला? घराचं काय बोलतात त्याला? अ
काय
काय तरीच बोलतात.
श्याम जेवायला ये. हो जेवण करते. मस्त मसाले भात खाते ये. मसाले भात खाते ये खायला. आणि खुशखबरी तशी पण तुला माहिती आहे काय सांगायची ती मला. ना. कोण खोटं बोलतोय? फायनली माझा चॅनल मॉनिटाईज झाला. हा पैसे यायला चालू होईल. ते सगळं तुमच्या सगळ्यांमुळे, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे.
सबमिट केलं का फॉर्म?
हम्म? सात दिवस होते तो. हो मी काळी आहे, काळी आहे मी.
कोण म्हणतं काय?
हो तुम्हाला बोलला होता. बरोबर. किती दिवसाची मेहनत आहे आपली.
ते पैसे झालं.
सप्टे जुलैची, जुलैपासूनची मेहनत आहे. पण तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे.
पण तुम्हाला खुश खबर सांगितली नाही. अरे मग आत्ताच सांगतेय ना, आजच झालं ते सगळं. मी लाईव्हला आलेच नाही नंतर. नेटवर्क इश्यू होतो आणि मला गावाला जायचे, गावाला जायची घाई आहे. तर म्हटलं चला सांगावं. सांगते ना. आपली अर्निंग युट्यूब कडनं चालू होईल. तुम्ही सपोर्ट केला नाही तर देवाला माहिती केला की नाही ते, आणि ते पण मनापासून. उद्या उद्या सकाळी सुट्टी घेतली दोन दिवस. दोन दिवसापेक्षा जास्त सुट्ट्या नाही आपल्याला. हो.
मी परवाला तर संध्याकाळी येणार. का?
मग काय करू?
सकाळच्या गाड्या लागली एवढ्या तीन वाजेपर्यंत इथं पोहोचले. फाईटवरून किती वाजता गाड्या आहे?
संजय हाय. अं, शेतकरी हाय. काल नाही आले लाईव्हला, दमले होते खूप. नाही, काल नाही आले. म्हणून तू आज सकाळी आलते, पण तू आज सकाळी नव्हता.
हम्म?
कसलं काम झालं? टोमणे देतो, टोमणे देतो थोडस.
आणून देऊ तिखट आहे.
कुणाला?
तिखट नाही झालं बरं आहे थोडंसं म्हणायला.
कुणाला? हो, जेवण खूप उशिरा झालेलं. तसं पण आमचा याच्यापेक्षा पण उशिरा असतं. या जेवायला या सगळ्यांनी. नवीन असेल चॅनलला तर सपोर्ट करा, सबस्क्राईब.
श्यामचं जेवण झालं का श्याम? बाकीचं सोड, जेवण झालं का? तुझी रुपेशने पण आठवण काढली होती, ताई रुपेश नाही आला का? अं, रुपेशने हो एकटी सेलिब्रेशन. मोठा केक घेऊन आले, एवढा मोठा, आणि खाते एकटीच. त्याच्यात राजमा टाकलाय.
टेस्टी लागते राजमा.
आता तूच मला बोलतो तो. हो मी न तुम्ही नवीन आहात का? उदय कुमार हाय. त्याच्यात मीठच नाही होईल.
कशात मच्छीत ना मी टाकलंय तरी मग मटण.
त्यामध्ये बरं नाही लागत.
हम्म लिंबू पिळा, मीठ टाकलं.
सेलिब्रेशन सगळं आपल्या युट्यूब फॅमिली सोबत.
मसाले भात खाऊ. <laughs>
रुपेशला विचार, फोन कर रुपेशला. तू कुठे गेला होता? तुला कोणी सांगितलं तू झोपायला? पूर्ण एक तास लाईव्ह वरती होते सकाळी, कळलं का? आणि काल खरंच नाही आले लाईव्ह वरती, नेटवर्क इश्यू होत होता. सगळ्यांनी जेवायला या, जेवण करायला या. हा ठीक आहे, मी खोटं बोलते. आता काय बोलू अजून? म्हणजे खुश नाहीये याचा अर्थ असंच बोलू ना मी. मला माहिती सगळ्यात जास्त खुश तू आहे. हो धमकी देते मी, धमकी धमकी देते. बोलले की डोकं दुखतंय माझं, तुला माहितीये का? नको घेऊ.
पण माझं खरं डोकं दुखतं. सर्दी झाली. मला परत घरी जायला लागत.
का?
नाहीये. शर्ट आणायला.
हा.
शर्ट आणायला. तुमच्या मामीने मॅच केलाय. भाऊचा शर्ट घेऊन ये. लाल कलरचा. Thank you so much. आता परत जाऊ पाहिजे घरी. तीन माळे चढून. तीन माळे तुझे माझे तीन माळे परवडले ते चार माळे नाही परवडले. मेहंदी किती लावू? किती लावू? मेहंदी किती लावू? कसला रिप्लाय नाही दिला. नाहीये डोकं मला. असतं तर दुखलं नसतं. बोल तू. आता जाऊ.
उद्या सकाळी कधी जायचं?
मला कंटाळा आलाय आता.
कुणाच्या गाडीत जायची तू?
कशी गाडी अशी चालेल.
मी आयडिया काय बोलू माहिती?
काय?
सकाळी तुम्ही स्ट्रॉंग सांगा सांगतो ना. उगाच साडे अकरा वाजता बाजारात गेले ना, तुला माहिती मी बाजारात गेलते.
हा, बस बस बस.
तर अगं थोडंसं घे, मी संपून जाईल, मी थोडा घेईन.
मला एक परत तीन माळे.
सुबह सुबह मिलता है, अच्छा अभी है ही नहीं. अरे तू सुबह में जल्दी आती है, इसीलिए मुझे मर्जी आई. मैंने फिर अभी भी क्या होगा तो मैं बोली आप जो ऑनलाइन से चिकन मंगाते हो ना और इतना अच्छा साफ भी करके मिलता है. तिकडलं जो ऑनलाइन मागवतो वारतीच नाही मारत ना, और अच्छा मिलता है और साफ भी करके देते हैं ना.
काहीतरी बोल. हम्म.
अरे मैंने बोला मैंने भी यही मंगाती है और अच्छा है. मुर्गी तर मलाच टाइम होती तुला.
अशी बोलत काय
मी गेली साडेनऊ वाजता इथून कामाला.
हो, फ्रेंड सोबत फ्रेंड सोबत जेवण करतो. आणि मला मी तिच्या घरी आले, तिचे चार माळे आहेत आणि माझ्या बिल्डिंगचे तीन माळे आहेत. आणि मला परत खाली उतरून घरी जायचंय. हिचे चार माळे उतरायचे, माझे तीन माळे चढायचे आणि दाजींचा शर्ट घ्यायचा आहे लाल कलरचा आहे, दोनशे किलोनी कमी होईल. ए आता खाली मीठ लागत
मच्छीला ना
नाही, ते तर संपलं. मला
मग
मला माहिती आहे, प्रश्नच नाही.
भाताला वेडी झाली.
हम्म. अरे सिरियसली लागत.
मग तो बोल काय बोलतो, भातात मीठ कमी आहे का मच्छीत मीठ कमी आहे?
नक्की. खुश तर व्हायलाच पाहिजे. दाजी गावाला गेलेत.
हम्म?
परत जाऊ मी खाली यार. अरे ते लग्न आहे त्यांच्या भावा. हिला गुलाबी साडी आठवत. टेन्शन आलं, इथं चार माळे उतरायचे, तिथं तीन माळे उतरायचे, परत चार माळे चढायचे.
कशी स्ट्रेट आहे काय?
असे.
तुला कोण पोरगा मी किती काम केलं, झाडू मारला, चादर घेतली, देवाला दिवाबत्ती केली, भांडी घासली, भात बनवला, पाणी भरलं.
तिने किती का आता समोर काय करणार, चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर माहित आहे का? नाही माहिती.
तू का काळी दिसली मी?
पाण्याची बॉटल पकड ती पण. मी काळीच
सांडली ना पाण्याची बॉटल.
मी काळीच आहे. ती पण म्हणते तू का काळी दिसते? काळी मी तर काय लय काम आहेत. रडू का थोडीशी रडू? सध्या तरी आनंदाची बातमी शेअर केली तुमच्या सगळ्यांसोबत.
देवाला माहितीच, देवाला देवाला एवढं खाल्लं मी ना. पोट माझं.
बदले. हा, thank you. खोटी खोटी स्तुती केल्याबद्दल thank you.
आज मी फोन अपडेट केला.
त्याला तेव्हा मी बोलत होते, तो गरम होते.
अरे फोन मध्ये आपले आप किती चेंजिंग आल्यात माहितीये?
व्हॉट्सअप चेंज झाले आजपासून.
तेच मी बोलते.
व्हॉट व्हॉट्सअपचं फीचर आणि याच्यासारखं केलंय.
लय वेगळं केलंय. मग
आस्क मेटा ऑल एनिथिंग. हे हे तुझ्या याच्यात आले, माझ्या ह्याच्यात नाही झालं अपडेट अजून. बोल.
मग हे कसं बनी हे बघ.
काय माहिती. हे ना यांनी आहे ना कसं दिलं माहितीये अपडेट कसं केलंय? आयफोनचं कसं अपडेट आहे तसं अपडेट केलं यांनी.
केलं काय होईल?
मेटा एक सॉफ्टवेअर आहे.
हो, म्हणजे एटीएमच वगैरे काय माहित काय केलंय.
हा कर एटीएमचं काय ते एटीएमचा नंबर बिंबर टाकून ठेव, बँकेचं सगळं टाकून ठेव.
पागल झाले काय मला पागल समजलीस?
आणि सगळं काढू दे, सगळ्या लोकांनी पैसे काढून घेऊ दे.
हम्म. बँकेच्या बाबतीत मी नाही आता मजाक नाही करत कोणाची.
श्याम खरंच लय आनंद झालाय यार. एक वाजता
आनंद तिला एवढा झालाय की आता तिला चार माळा उतरायचं आणि तीन माळा चढायचं, परत तीन माळा उतरायचं आणि चार माळा चढायचं.
कंटाळा आलाय, एवढा आनंद झालाय.
वजन कमी होईल वजन.
आता हिला काय सांगू बरं, असं नाही की जवळच आहे, लय लांब आहे माझं घर.
हे किती छान आहे ना. सगळ्यात तुला कसलं भारी वाटत.
ब्रेसलेट आहे ते.
हा. उर्जाचे.
मला आता खाल्लंय एवढं जीवावर आले, उठू वाटाना. तुला काय सांगू, आणि मला उतरायचे चार माळा.
आता काय बोलायचं, काय बोलू?
काही बोलू नको तू आता.
चार माळा उतरायची तयारी. मला कंटाळा आलाय. माहिती असेल मम्मी मी.
हम्म? आता वाजले अकरा.
चल मी जाते घरी, शर्ट घेऊन येते दाजींचा. हं? परत येते हिच्या घरी. लय अवघड.
अरे
अरे बापरे, महादेव खूप दिवसांनी, महादेव महादेव लई दिवसांनी, महादेवांची कृपा झाली माधववरती. श्यामला किती घाई झाली जायची बघ.
महादेव
माधव जेवण झालं तुझं?
महादेव.
मी आता इथून उठणार आहे. हिला काय मी शांत बसून पण देत नाही आणि झोपून पण देणार नाही. बडबड बडबड करत राहील एक दीड वाजेपर्यंत.
मी म्हणते नाही
अरे मला काम काहीच नाही, मला जायचंय घरी. घरी जाऊन दाजींचा शर्ट आणायचा आहे. हो बघ, प्लेट हातातच आहे. जायला तर लागणारच.
मी गोरी दिसते तुझ्यापेक्षा. आहो हो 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 हो.
अशी लोक जोक मारतात माझ्यासोबत.
बघ बघ बघ.
हा दारू पिले बास, तूच बाकी राहिला होता बाबा.
तू वाटती तशी माहितीये का? असं गाल असं लाल झाले टमाटर सारखे इथं असं लाल म्हणजे असं दिसते फुगल्यासारखं आणि डोळा असं ते सामना तसंच वाटतं.
काढाय दारू पेले बघ, दारू भरलेली आहे. प्यायची का तुला थोडीशी? पाहिजे असेल तर ये.
देवा.
श्यामला किती घाई झाली. माधव तसं पण सेलिब्रेशन करायचंय. अरे तशीच दिसते मी. श्याम तर मला बोलला ताई तू काळी दिसती. आता काय सांगू, ब्राईटनेस ब्राईटनेस वाढवते मी. हिच्यासोबत बरा दोन मिनिटं झाला तोपर्यंत मी काय ठेवून येते हात धुवून. कारण ताई नाही इज्जत नाही.
हा
इज्जत काढते माझी ग.
मी काय इज्जत काढली? सामनेवालेच बोलतात तुला.
श्याम जर तू असं म्हणला
मी काही इज्जत नाही काढली.
हो चला काय ग?
नंतर लावते मी.
कशाचं? हा, याचं काहीच नाही.
बाटलीच.
हा,
उद्या गावाकडे जायचं आहे या कारणाने बोललो की लवकर जा आणि लवकर ये, तर मी चालले आता माझ्या घरी. असं असतं का? मी लय वाईट वाटलं,
रडायला आली बिचारीला, पाणी आलं डोळ्यातून.
डोळ्यातलं पाणी. चला बाय बाय, गुड नाईट. आणि काय झाले, मोबाईलची ब्राईटनेस कमी केलेली आहे, त्याच्यामुळे मी काळी दिसते. तशी मी लई गोरी आहे.
ब्राईटनेस वाढव बरं, बघू आपण गोरे दिसू.
बघ ब्राईटनेस आणि बघ बघा, तरी पण काळीच दिसते. जाऊ दे, bye bye, good night Madhav, good night Shyam.